श्री स्वामी समर्थ. घरगुती गणपतीची मूर्ती आणताना पाळावयाचे नियम. 1. मूर्तीची उंची किती असावी? घरगुती गणपतीची मूर्ती 1.5 फुटापेक्षा मोठी नसावी. शक्यतोवर मूर्ती शाडू मातीची असावी आणि मूर्तीचे विसर्जन हे करताना घरातील टप किंवा बादली डेकोरेट करून त्यातच विसर्जन करावे. विसर्जन करताना मूर्तीला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. 2. मूर्ती आसन स्थितीत असावी. गणपती बाप्पा मांडी घालून बसलेले असावेत. डावा पाय दुमडलेला व उजवा पाय जमिनीवर ठेवलेला असावा. मूर्ती ही पाटावर किंवा आसनावर बसलेली असावी, उभी नसावी. 3. गणपतीचे हात व सोंड. मूर्ती 4 हाताची असावी. डावा सोंडेचा गणपती घरगुती पूजेसाठी घ्यावा, उजवा सोंडेचा घेऊ नये. 4. टोप किंवा मुकुट. गणपतीच्या डोक्यावर मुकुट असणं आवश्यक आहे. मुकुट नसेल तर बाजारातून मुकुट विसर्जनयोग्य धातूचा आणून नीट बसवावा. बिना मुकुटचं मूर्ती स्थापन करू नये. मुकुट नसलेली मूर्ती स्थापन करू नये. मूर्तीचा रंग केशरी, लाल, पिवळा, पांढरा अत्यंत शुभ मानला जातो. 6. घरात गर्भवती स्त्री असल्यास नियम. घरात गर्भवती स्त्री असली तरी गणपती बसवू शकतात. मात्र त्या वर्षी आणलेली मूर्ती विसर्जन करू नये. ती देवघराशेजारी पाटावर ठेवून रोज पूजा करावी. पुढच्या वर्षी नवीन गणपतीसोबत मागील वर्षाची मूर्तीही एकत्र विसर्जित करावी. 7. गणपती उत्सव आचार 1.5 दिवस, 3 दिवस, 7, 5, 9 दिवस गणपती ठेवता येते. या काळात मांसाहार टाळावा. घरात शांतता व पवित्रता राखावी. गणपती आणताना पाळावयाचे नियम. घरातील व्यक्तीने जोडीने जावे, पती पत्नीने जावे. जाताना पांढरा रुमाल, टोपी डोक्यावर, स्वच्छ पारंपरिक कपडे वापरावेत. बेल्ट नसावा कमरेला. घरून एक पाट, आसन आणि एक पांढरा रुमाल सोबत घेऊन जावा. दुकानात मूर्ती घेताना हळद कुंकू अक्षदा लावून पूजा करून मग आणावी. दुकानात नसल्यास आपण स्वतः घरून घेऊन जावे. मूर्ती कपड्याने झाकून पांढरा कपडा आणावे.
शक्यतो पुरुष मंडळींनी डाव्या खांद्यावर धरून आदराने मूर्ती आणावी. भक्तिभावाने गणपती बाप्पा मोरया असा गजर करीत मूर्ती आणावी. सुतक झाल्यास काय करावे? गणपती स्थापनेनंतर अचानक सुतक झाल्यास घरातील कोणीही मूर्तीला हात लावू नये. त्या दिवशी पूजा, मोदकाचा नैवेद्य आणि विसर्जन हे शेजारी, ओळखीचे, ज्यांना सुतक नाही अशांनी करावे. घाईघाईने थेट विसर्जन करू नये. योग्य पद्धतीने पूजा करून मगच विसर्जन करावे. 10. गणपती घरी आणल्यावरची प्रक्रिया. मूर्ती घेऊन आल्यावर ती धरलेल्या व्यक्तीला घराच्या बाहेर उभं करावं. महत्त्वाचे: मूर्ती आणताना घरापर्यंत येताना मूर्तीचे मुख धरणाऱ्या व्यक्तीकडे असावे. घराच्या दारात उभे राहिल्यावर मूर्तीचे तोंड आपल्या घराकडे करावे. प्रथम मूर्तीचे औक्षण करावे. पाणी, भाकरीचा तुकडा ओवाळून बाजूला टाकावा. मूर्तीवर हळद, कुंकू, अक्षदा लावून पूजा करावी. आत नेऊन सजवलेल्या पाटावर थोडे तांदूळ टाकून मूर्तीची स्थापना करावी. 11. स्थापनेनंतर दररोज सकाळी संध्याकाळी पूजा व आरती करावी. दुर्वा, फूल, नैवेद्य अर्पण करावे. संपूर्ण कुटुंबाने भक्तिभावाने सहभाग घ्यावा. 12. मूर्ती खंडित झाल्यास काय करावे? घरात लहान मूल असतील किंवा गर्दीमुळे किंवा चुकून मूर्ती धक्क्यामुळे खंडित, तुटली किंवा खंडित झाली तर अशावेळी कुठल्याही प्रकारचा अपशगुन, वाईट प्रसंग किंवा घाबरण्यासारखं काहीही समजू नये. काय करायचे? खंडित मूर्ती तिथल्या तिथे ठेवून आधी तिची पूजा करायची. पूजा झाल्यानंतर ती खंडित मूर्ती लगेच विसर्जित करावी. त्याच दिवशी नवीन मूर्ती आणावी. नवीन मूर्ती आणून त्याची पुन्हा स्थापना करावी. लक्षात ठेवा, आपण जी मूर्ती घरात आणतो त्या मूर्तीचे स्थापना, प्राणप्रतिष्ठा होईपर्यंत कुठल्याही प्रकारचा त्यावेळी त्या मूर्तीमध्ये प्राण आलेला नसतो. म्हणून खंड पावल्यास अपशगुन मानू नका. कधी मूर्तीचा एखादा अवयव चुकून खंडित झाला तर अभद्र शांती करून मग विसर्जन केले जाई. विसर्जनावेळी यान्तु देवागण सर्वे पूजामादाय पार्थिवाम इष्टकामाय सिद्धयार्थ पुनरागमनायाच हा मंत्र म्हणत मूर्तीवर अक्षदा वाहून तिला पाण्यात किंवा शेतात विसर्जित केले जाई. भक्तिभाव ठेवून नवीन मूर्ती आणून स्थापना करा. प्राचीन काळी लोक शेतीतील चिकणमाती घेऊन स्वतःच्या हाताने पार्थिव गणपतीची मूर्ती घडवत असत.
पूजा करून मोदकाचा नैवेद्य दाखवला जाई आणि नंतर ती मूर्ती पाण्यात किंवा शेतात विसर्जित केली जाई. त्या काळी मूर्तीची उंची साधारण 3 इंच इतकीच ठेवली जात असे. सगळ्यात जास्त उत्तम गणपतीची मूर्ती असेल तर ती पार्थिव मूर्तीच शुभ मानली जाते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.